जमिनीवरील, हे भारतीय जनता पक्षाच्या, तुम्ही कधी साली गेला भाजपमध्ये? 19, हा, हे 14 सालचं आश्वासन आहे, म्हणजे जाहीरनाम्यातलं आहे. वक्फ बोर्डाच्या जमिनीवरील अतिक्रमण काढून टाकून त्या जमिनी वक्फ बोर्डाला परत देऊ आणि वक्फ बोर्डाच्या बाजूने न्यायालयात लागलेले निकाल असतील त्याची कडक अंमलबजावणी करू, असे आश्वासन जाहीरनाम्यात सांगितलेले होते. तुम्ही असेही सांगितलेले होते की धार्मिक नेत्यांसोबत चर्चा करून वक्फ बोर्ड मजबूत करण्यात येईल. आता माझ्याकडे कॉपी आहे, मी पाठवतो कॉपी,
डिस्टर्ब नाही करायचं. आम्ही 2014च्या निवडणुकीत आम्ही जाहीरनामाच काढला नव्हता, वचननामाही काढला नव्हता.
मी कॉपी देतो ना,
नाही नाही, काढलंच नव्हतं काही. नाही, आणून द्या, काहीच अडचण नाही, तुम्ही आणून द्या, आम्ही काढलाच नव्हता.
मी नंतर पाठवतो, माझ्याकडे आहे, प्रिंटेड आहे. मी प्रिंटेड असल्याशिवाय, वेबसाईटवरून डाउनलोड केल्याशिवाय मी बोलूच शकत नाही. मी <laughs> फार पुराव्यानिशी आहे माझ्याकडे ते. पण ठीक आहे, आता भूमिका तुमची 180 डिग्रीमध्ये चेंज झाली आहे, माझं त्याच्याबद्दलही काय म्हणणं नाही. आता छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणला पुतळा पडला, आपण गेलेलो सगळे मिळून, निलेशही आलेला, तुम्ही नव्हता होत त्या दिवशी. पण ह्याच्यात दोषींच्यावर काय कारवाई, काही चर्चाच नाही. पुतळा ज्यांनी केला त्याच्यावर काय कारवाई, साहेब उत्तरात सांगतील ना, तर काय कारवाई आम्हाला माहिती पाहिजे होती की काय कारवाई झाली, तो पुतळा असा का वीक झाला, त्याची डिझाईन कोणी केलं, हे आर्किटेक्चर कोण होतं, हे माहिती निघणं आवश्यक आहे. पत्रकार मंडळी आमचे रात्रंदिवस काम करतात, तुमच्या सगळ्यांच्या बातम्या चांगल्या देतात, तुमची पूर्णपणाने कुठेही बातमी मागच्या 6 महिन्यात आम्हालाही न्याय देतात, म्हणजे तुमची म्हणजे आपल्या सगळ्यांचीच. पण अध्यक्ष महोदय, तुम्ही 1500 रुपये पेन्शन देणार असं सांगितलेलं होतं त्यांना. म्हणजे पत्रकारिता जे पेन्शन आहे ते एक मी आपला कार्यक्रम फक्त तुम्हाला आता काय पहिलंच अधिवेशन आहे, 5 वर्षात आश्वासनं जी पूर्वी दिलेली आहेत त्याची फक्त आठवण पंकजाताई मी करून देते, बाकी काही नाही. 1500 रुपये पेन्शन देणार असं एक आश्वासन तुम्ही दिलेलं. नद्या प्रदूषित करणार, प्रदूषित झालेल्या नद्या स्वच्छ करणार असं आश्वासन होतं. आमच्या वारणा नदीमध्ये एक मगर पोल्युशनमुळे मृत्युमुखी पडली.
त्यामुळं तिला कदाचित वारणा ही सगळ्यात स्वच्छ नदी त्या भागातली, पण प्रदूषणामुळे ती मृत्युमुखी पडली असं लक्षात आलं. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, 14 सालची आश्वासनं 19 ह्याचीही पूर्तता झाली नाही. 14 साली कंत्राटी कामगारांसाठी आयोग नेमण्याचं ठरवलेलं होतं, ते 19 साली पण तेच आपल्या जाहीरनाम्यात होतं. संभाजीनगर, नागपूर, नाशिक येथे IT park उभारण्याचं आश्वासन 14ला दिलं, तसंच 19 साली दिलं. या तिन्ही ठिकाणी 2014ला महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न देण्याचं आश्वासन होतं, तेच 19 सालच्या कमिटमेंटमध्येही होतं. आणि मी हे आठवण करतोय, म्हणजे आता 4 वर्षात तुमच्या प्रयत्नाने होईल अशी अपेक्षा आहे. विजेचे दर कमी करण्याचं आश्वासन मंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय 14 सालापासून आपण देतोयच, तर 2024 साल आता उजाडले. मी मध्ये एकदा माहिती दिलेली, शेजारच्या सगळ्या राज्यांची, म्हणजे आंध्र प्रदेश, कर्नाटक, शेजारच्या सगळ्या राज्यांचे दर हे अध्यक्ष महोदय आपल्यापेक्षा कमी आहेत. त्यामुळं आपल्या राज्याचे दर एवढे जास्त आहेत आणि आपलं आश्वासन आहे की 30% दरापेक्षा आपण कमी दर करणार. पुणे, नागपूर इथं नवीन विमानतळ उभारण्याचं आश्वासन 14 साली होतं, 19 साली दिलं, 24 साली पण कदाचित असेल, मला माहीत नाही. पण अध्यक्ष महोदय, प्राण जाय पण वचन न जाय याप्रमाणे आपण दिलेला शब्द महाराष्ट्र चातकाप्रमाणे पूर्ण कराल, कारण परत तुम्हाला संधी मिळालेली आहे. आणि तुम्ही कसं आहे, मी पुन्हा येईन सांगितलेलं असल्यामुळं, त्यामुळं मधल्या 5 वर्ष बाकीचे जे काही खेळ होते ते होऊन दिले तुम्ही, आता तुम्ही स्वतः चाललेला आहात, म्हणून मला हे आठवलं.
jayant patil साहेब, किती वाजतोपर्यंत आपलं
थोडा वेळ आपण
एक अजून 5 मिनिटं?
5 मिनिटात नाही जमणार, मग मी आत्ताच थांबतो परवानगी.
आत्ताच थांबू नका, किती वेळ लागेल तेवढं?
ह्या तिघांनी मला पाठिंबा देऊन यांचा वेळ दिलेला आहे. हे राष्ट्रवादीचे Ajit Pawar गटाचे 3 सदस्य आहेत, सुनील शेळके, अनिल पाटील आणि प्रकाश सोळंकी, ह्या तिघांनी वेळ दिलेली आहे.
कारण आपण सकाळी आपण असं ठरवलेलं की 3 वाजता आपण मुख्यमंत्र्यांचा रिप्लाय घ्यायचा आहे, कारण आपल्याला 3 वाजता रिप्लाय घ्यायचा होता, तर साधारण 3:15 पर्यंत आपण रिप्लाय चालू करू.
नाही, थोडा थोडा वेळ स्पीड करतो, स्पीड करू. मी काय आठवडाभर कधी त्रास दिला का अध्यक्ष महोदय? हे एकच भाषण आहे.
तुम्ही आठवडाभर सभागृहात यावं म्हणून.
अध्यक्ष महोदय, अनेक संकल्प जे आहेत ते पूर्ण झाले नाहीत, एवढंच मला सरकारला सांगायचं होतं. 19 साली आपल्या जाहीरनाम्यात आपण 1 कोटी रोजगार निर्माण करू असं सांगितलं. 2024मध्ये व्हेरी वाईज डिसिजन, म्हणजे मी त्याचं स्वागत करतो. तुम्ही हे 1 कोटीचा आकडा काढून टाकला आणि सांगितलं 25 लाख रोजगारच निर्माण करू आम्ही.
त्यामुळे तुमच्याही लक्षात आलं की हे 1 कोटी शक्य नाही आहे. त्यामुळे 25 लाख आमचं त्यालाही ऑब्जेक्शन नाही, काय हरकत नाही. बेरोजगारीचा प्रश्न एवढा गंभीर झाला की 25 लाख नोकऱ्या जरी तुम्ही दिल्या तरी आम्ही त्याचं स्वागत करू, कारण महाराष्ट्रात रोजगार बाहेर जातो हा आमचा प्रचार आम्ही महाराष्ट्रभर केला, पण महाराष्ट्रातल्या जनतेला ते लक्षात नाही आलं. म्हणजे आम्ही कोणत्या मुद्द्यावर प्रचार केला? आम्ही महागाईवर प्रचार केला, आम्ही बेरोजगारीवर प्रचार केला, आम्ही महिलांच्यावरच्या अत्याचारांच्यावर प्रचार केला, शेतकऱ्यांचे सोयाबीनचे वगैरे दर कमी आहेत म्हणून प्रचार केला. पण त्यापेक्षा वेगळ्या महत्त्वाच्या गोष्टी जनतेला जास्त महत्त्वाच्या वाटल्या, त्यामुळे आमचा जो प्रचार होता तो रॉंग ट्रॅकवर होता. आणि म्हणून यांना लवकर खातं द्या. तुम्ही यायचा होता त्याच्या आधी मी त्यांना म्हटलं, ते सारखे मला माया मागे लागल्यात, कधी खातं मिळतं माहीत नाही, कधी खातं मिळत नाही. त्यामुळे कधीतरी अध्यक्षमध्ये थोडक्यात काय की आमचा प्रचार रॉंग ट्रॅकवर होता हे सिद्ध झालं, कारण जनतेनं निर्णयच दिलेला आहे. पण अध्यक्ष महोदय, 25 लाख बेरोजगारांना नोकऱ्यांना माझी सूचना एवढीच आहे की आजपासून म्हणजे तुमची ही नवी इनिंग सुरू झाल्यापासून एक अकाउंट ठेवावं की महाराष्ट्रात किती नोकऱ्या झाल्या आणि कोणत्या कारखान्यात किती कर्मचारी लागले. हे इन्व्हेस्टमेंट जशी येईल तसं वाढत जाईल. काय 25 लाख आजच नाही, कदाचित 2028 सालापर्यंत झालं तरी काही बिघडत नाही, पण 25 लाखाची कमिटमेंट आपल्याला आठवण करून देणं महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळं या ठिकाणी मी आश्वासन घरांचं देखील दिलेलं आहे. आपण 24 साली तुम्ही सांगितलं की 36 लाख बेघरांना पंतप्रधान आवास योजनेत घर दिले जाईल. त्यामुळं आता अजून 36 लाखपेक्षा जास्त लोक बेघर आहेत हे त्यातनं एक सिद्ध होतं. पण मूळ आश्वासन असं होतं की पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत 2022 पर्यंत सर्व बेघरांना घर देण्याचं कमिटमेंट आपली होती. 22 आता आपण 24ला आपल्याला 36 लाख अजून बेघर आहेत हे लक्षात आलेलं आहे. आपण आता कुटुंब वाढली, बरोबर आहे. मी दोष देतच नाही तुम्हाला, हे दोष द्यायचं भाषणच नाही आहे. मी फक्त दिस is reminder, मी तुमच्यावर टीका करतच नाही आहे. त्यामुळं 28 पर्यंत 1 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था बनणार असं आपण सांगतोय. आता हे 28 फिक्स झालं पाहिजे, 28 38 होता कामा नये, ह्याची काळजी पण तुम्हीच घ्यायची आहे, कारण ही सगळी जबाबदारी तुमच्यावरच आहे. आणि 10 लाख नवीन उद्योजक आपण तयार करणार आहात. निदान 2029 पर्यंत नाशिकला तरी IT park निर्माण कराल अशी अपेक्षा आहे. 50 लाख लखपती दिदी कराल आश्वासन आहे आपलं. शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि शेतकरी सन्मान निधी 15,000 द्याल. आपण सरसकट कर्जमाफीचं घोषणा केलेली इलेक्शनमध्ये, बरोबर आहे.
असं वाचल्यासारखं झालं, ऐकल्यासारखं झालं. सरसकट कर्जमाफी महाराष्ट्रात द्यायची बहुतेक झालंय काहीतरी तसं तुमच्या तोंडातून, मला माहित नाही, मी काय तुम्हाला बोला असं म्हणत नाही, पण मी ऐकलंय ते जनता असं आहे की बहुतेक देवेंद्रजी आपले देवाभाऊ आपल्याला सरसकट कर्जमाफी देणार अशी महाराष्ट्रात जनतेचा एक समज झालेला आहे. नसेल, तुम्ही फ्लोअर ऑफ the हाऊसमध्ये काही कमिटमेंट करू नका, पण पुढचा विषय घेतो. शेतमालाला हमीभाव देण्यासाठी 20% भावांतर योजना आणणार असं आपली कमिटमेंट आहे. आणि एक आश्वासन आहे की शेतकऱ्यांच्या खतावरील GSTचा परतावा द्या. ही फार मोठी कमिटमेंट आहे. खतं महाराष्ट्रात खरेदी जातील, त्यात केंद्राचा GST असतो, राज्याचा असतो, त्यातला राज्याचा GST forgo करण्याची आपण कमिटमेंट दिलेली आहे. सोयाबीनचा दर 6,000 रुपये द्याल, जो तुम्ही 2000 साली मागणी, तेव्हापासून आपला 6,000 इन्फ्लेशन वाढलं तरी तुमची मागणी 6,000चीच राहिलेली आहे. त्यामुळं ठीक आहे, 24 साली हे काहीतरी पूर्ण होईल अशी अपेक्षा करतो. आता आपण मध्ये काल परवा तर तुम्ही निवडणूक आयोगाचीच बाजू मांडत होता सभागृहात, म्हणजे पवार साहेबांनी काही भूमिका मांडली, तुम्ही निवडणूक आयोगाने ह्याला उत्तर द्यायची, तुम्ही कशाला त्यात पडताय? ती निवडणूक आयोग ठरवेल. आम्ही विरोधी पक्ष काय बोलू ते तुमच्या विरोधी बोलत नाही, आम्ही निवडणूक आयोगाविरोधी बोलतोय. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी निवडणूक आयोगाची बाजू मांडणं हे थोडंसं जरा जादा झालं. आमची विनंती अशी आहे की पवार साहेबांची किंवा कुणाची गैरसमज का होतो, तर ती मरकडवाडी आहे ना, ते जानकर आज आलेले नाहीत, पण मरकडवाडीला एक मॉक पोल घेऊन टाका ना, काय फरक पडतो लोकांच्या. मारकडवाडी नाही, मारकडवाडीला एक मॉक पोल, ते तर राजीनामा द्यायला तयार होते. आमचे इमिन मिळून 10, त्यातला एक परत राजीनामा द्यायचा म्हटल्यावर प्रॉब्लेम, म्हणून मी म्हटलं राजीनामा देऊ नको, एक मॉकपोल आपण घेऊ. त्यामुळे आपल्याला आमची विनंती आहे की तुम्ही उत्तरात हे देऊ नका, कारण परवा ह्याच्यावर तुम्ही भरपूर बोललेला आहात. माझी उत्तराची अपेक्षा नाही आहे, पण मॉकपोल घेणं हे त्यांची गावाची मागणी आहे. शेवटी गाव एकत्रित येतं आणि मतदान करायची प्रयत्न करतं, त्याला पोलिसांनी येऊन थांबवणं विनाकारण शंका वाढते. तुम्ही तुमच्या मेरिटवर निवडून आलेला आहात दादा, त्याबद्दल काही शंका नाही. तर मॉकपोल जर कोण गाव करत असेल तर करून द्यायचं, असं आपण लिबरल राहायला पाहिजे. शेवटी लोकांच्या मनात जे काय असेल त्याप्रमाणे त्या गावात जर काही कार्यक्रम त्यांनी घेतला, सरकारच्या नियंत्रणात करा, काय हरकत नाही. अध्यक्ष महोदय, बाकीच्या अनेक गोष्टी आहेत, त्याचा सगळा मुद्दा बोलून मी आपला वेळ घेऊ इच्छित नाही.
मध्ये सोडलेली पानं मी पटलावर ठेवून जातो, पण अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात आणि खास करून विदर्भ मराठवाड्यात आम्ही फिरलो त्यावेळी सोयाबीन, कापूस माणसांच्या मनात दराच्या बद्दल चीड असायची. सोयाबीनला 3200-3300 रुपये त्यावेळी मिळायचे. कपाशीलाही भाव नव्हता, शेतमालाला भाव नाही. आपण सगळे शिवराज सिंग चव्हाण साहेब केंद्रीय कृषी मंत्री यांनी सर्व माल हमी भावाने खरेदी करण्याची आम्ही गॅरंटी घेतो असं सांगितलंय आणि प्रत्यक्ष मात्र ते होत नाहीये. मार्केटमध्ये जर आपण गेला तर 11 पैकी 8 पिकांना हमी भावापेक्षा कमी भाव मिळतो. कापूस, सोयाबीन ह्याला तर मिळतोच, पण ज्वारी, बाजरी, मका, मूग, भुईमूग, सूर्यफूल या पिकांना बाजारात हमीभाव सध्या मिळत नाही. धान, संत्रा, तूर याची कमी जास्त प्रमाणात तीच परिस्थिती आहे. सोयाबीनला 800-900 रुपये कमी भाव भावापेक्षा मिळतोय, 15-20% कमी भाव आहे. त्याचबरोबर ज्वारीचा भावही आपल्या सरकारने 3371 दिलाय, बाजारात 2400 रुपयाला विकले जाते ज्वारी. मक्यालाही 2225 दर आहे, पण विकली जाते साधारणपणाने 1900-2000च्या दराने. मुगाचा भाव पण 8682 रुपये आहे. बाजारात मुगाला 8000चा नाही, आता 6,000-6,500 रुपयानं मूग शेतकऱ्यांना विकावा लागतोय. सरकारने मुगाचा हमीभाव मागील 3 वर्षात मोठ्या प्रमाणात वाढवला आहे आधारभूत किंमत, पण दर मात्र मार्केटमध्ये तसे मिळत नाहीत. भुईमुग देखील 6783 हमीभाव जाहीर केला आहे, पण 5000, 5200, 5600च्या दरम्यान आहे. सूर्यफुलाचाही भाव खूप कमी आहे, 7280 रुपये दर सूर्यफुलाचा हमीभाव आहे, पण शेतकरी 5-5,500 रुपयांनीच माल विकतोय. त्यामुळे अध्यक्ष महोदय, परिस्थिती शेतकऱ्यांची आता हमीभाव म्हणजे काय? हमीभाव म्हणजे त्याच्या उत्पादनाचा खर्च लक्षात घेऊन दिलेला दर, त्याचा 25-30% जर शेतकऱ्याला अध्यक्ष महोदय जर कमी दर मिळत असतील तर आपला धंदा शेतकरी तो व्यवसायच करतोय बिचारा, तर तो कसा फायद्यात होणार? आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी सरकारला विनंती आहे की सरकारने हमीभावाची केंद्र चालू करून एक अशी मेकॅनिझम सुरू करावं की व्यापाऱ्याकडे गेला आणि त्याचा दर कमी असेल तर त्याला आपल्याकडे येऊन ते देता यावं आणि त्याचं स्मूथ वर्किंग असावं. शेतकऱ्यांनी मागणी केली, आंदोलनं केली, मग सरकारने केंद्र उभी करणं याच्यापेक्षा एक परमनंट काहीतरी सिस्टीम मुख्यमंत्री महोदय आपण काढावी अशी आमची विनंती आहे. कापसाची निर्यात थांबवली, त्यामुळं काही प्रश्न तयार झाले. कापूस उत्पादकांचे नवे प्रश्न, विदर्भातल्या सगळ्या भागात कापूस उत्पादकांना आज दर मिळत नाही ही भावना शेतकऱ्याच्या मनात फार मोठ्या प्रमाणात आहे. मध्ये 22 लाख गाठी आयात केल्या केंद्र सरकारने, त्याचाही फटका महाराष्ट्रातल्या कापूस उत्पादकांना बसला. आणि त्यामुळं आता पीक विम्याचं तर बोलणं काही आवश्यक नाही. माझी खात्री आहे की तुम्ही पीक विम्याच्या प्रश्नासाठी महाराष्ट्रातल्या मराठवाडा विशेषतः खानदेश, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र सगळीकडचीच परिस्थिती आहे. पीक विम्यात शेतकऱ्यांना काय अडचणी आहेत? आता आमच्याकडे तासगावची द्राक्ष बागायतदाराला विमा करायचा असेल तर तो तेवढ्या 2-2.5 महिन्याच्या विंडोसाठीच असतो. तो पूर्ण त्याचं पीक लावल्यापासूनचा कसा मिळेल आणि प्रोग्रेसिव्हली जसं झाड वाढेल तसं त्याला रिपेमेंट नुकसान झालं तर कसं मिळेल, अशा काही इनोव्हेटिव्ह कल्पना करून, कारण आपण हजारो कोटी रुपये पीक विमा कंपन्यांना देतो, त्यांच्याकडून म्हणजे 10,000 कोटी रुपये, मला माहीत नाही किती आकडा आज, पण 10,000 कोटी भरले तर किमान महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना 6-7 हजार कोटी रुपये तरी मागे यायला पाहिजेत. आणि त्यामुळं जर कॅलॅमिटी आली तर, आणि तसं होत नाही म्हणून एक मोठा असंतोष महाराष्ट्रातल्या जनतेला आहे. तसंच साखरेची आता किंमत 3100 MSP सरकारने फिक्स केलेली आहे आणि साखरेचा दर वाढला नाही तर अनेक महाराष्ट्रातल्या साखर कारखान्यांना FRP देणंही अवघड जाणार आहे. म्हणून मी आजच सन्माननीय नितीन गडकरी साहेबांना सकाळी भेटून आलो. त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राने देखील आपण आपल्याशी बोला म्हणून, आपण काही खाजगीत वेळ न दिल्यामुळं मी आता <laughs> इथूनच सांगतोय तुम्हाला की आपण MSP 3800 करावा यासाठी जर प्रयत्न केले तर मग साखरेच्या 3800 रुपयाला साखर विकली जाईल आणि त्यातनं अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात नाहीतर परत आजारी पडलेले कारखाने परत तुमच्याकडे येणार, तर त्याच्या आधी MSP वाढवण्यासाठी आपण आपलं वजन या इतरांच्यापेक्षा दिल्लीत फार भरपूर आहे आणि आपल्या वजनाची तुलनाच भारतातल्या कुठल्याही मुख्यमंत्र्यांच्या बरोबर होऊ शकत नाही. त्यामुळे आपण एखादा फोन जरी केला की MSP 3800 करणार आहे तर ते 3800 नाही 3900 होईल, एवढं आता वजन वाढलेलं आहे. त्यामुळं माझी खात्री आहे की या महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादकांना, साखर उत्पादकांना न्याय देण्यासाठी आपण त्या ठिकाणी काम कराल असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. बेरोजगारी वगैरे बाकीचे प्रयत्न, कुठला प्रकल्प राज्याच्या बाहेर गेला त्याविषयी तुम्ही भाषण केलेलं आहे, त्यामुळे तेच तेच प्रश्न पुन्हा मांडण्याची आवश्यकता असं वाटत नाही. पण आपल्याकडं चांगलं बहुमत आहे आणि मला खात्री आहे की आपण निश्चितपणानं या 5 वर्षात उत्तम काम कराल. पण मी हे रिमाइंडर का दिलं तर तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की आपल्या महाराष्ट्रातल्या काय कमिटमेंट आपण जनतेला दिल्या आणि माझी खात्री आहे की या सगळ्यात आपण लक्ष घालाल. खरं म्हणजे काल परवा परभणीचा मृत्यू झाला, आपण सांगितलं की त्याला दम्याचा त्रास होता आणि त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलं आणि त्याची डेथ झाली. माझ्याकडे एक डेथ सर्टिफिकेट त्याचं आहे, त्यात shock followed by multiple injuries असं लिहिलेलं आहे. म्हणजे आपल्या उत्तरात आणि त्याच्या ह्याच्यात पोस्टमार्टममध्ये अंतर आहे, त्यामुळे आपण त्या खोलात जायला पाहिजे की त्याचा मृत्यू या पोस्टमार्टम रिपोर्टप्रमाणे त्याला धक्का बसला किंवा त्याला मारण्यात आलं, त्याला मल्टिपल इंजुरीज आहेत असं पोस्टमार्टममध्ये आहे. त्यामुळे तो दम्याने गेला किंवा श्वासाने त्याला इश्यू झाला असा कारण वन ऑफ the कारण असू शकेल, पण त्याच्या शरीराला ज्या मल्टिपल इंजुरीज होत्या त्या का झाल्या याची चौकशी आपण करावी अशी माझी विनंती आहे. आपण बीड जिल्ह्यातल्याबद्दल उत्तर दिलेलं आहे, पण त्याला टाईम लिमिट, शेवटी काय न्याय लगेच मिळाला नाही तर त्याला न्याय मिळाला असं म्हणत नाही. डिलेड असेल तर तो न्याय ॲक्युरेट नसतो, जरा विस्कटून असतो न्याय. त्यामुळं तुम्ही चटकन न्याय दिला तर मला खात्री आहे की न्याय झाला असं होईल. आता या 5 वर्षात तुम्ही साहेब कशाची चिंता करू नका. 238 काय फरक पडत नाही. त्यामुळे तुम्ही स्ट्रॉंग आणि कणखर भूमिका घ्या आणि जर कोणी दोषी असेल तर त्या दोषीचा शेवट करण्याच्यासाठी शेवटपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. मला खात्री आहे की तुम्ही हे धाडस दाखवाल. तुमचा स्वभाव जो भिडस्तपणाचा जो आहे, सगळ्यांशी गोड बोलण्याचा जो आहे, तो ह्या केसमध्ये ठेवू नका. म्हणजे तुम्ही आलेल्या प्रत्येकाला समाधान करण्याचा प्रयत्न करता, गोड बोलण्याचं म्हणजे समाधान करण्याचा प्रयत्न करता. पण सभागृहातल्या अनेकांच्या भावना आहेत की अशा पद्धतीनं घटना परत महाराष्ट्रात होणार नाहीत याची काळजी आपण सगळ्यांनी घेण्याची आवश्यकता आहे. आपण बरेच चांगल्या पद्धतीनं ज्या गोष्टी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला त्याच्यात आपण नक्की खात्री कराल. ते बाकी मी जास्त हे घेत नाही.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.